मोनिका हळूहळू सरकत आपल्या पप्पांना चिकटून बसते आणि मग हिचकी आवरत म्हणते, पापा, तुम्ही माझ्यासाठी खूप त्याग केला आहे. मम्मी नसतानाही तुम्ही मला सगळ्या आनंदांचा अनुभव दिला आहे. आता माझी वेळ आहे पापा, ज्या सुखापासून तुम्ही माझ्यामुळे दूर राहिला ते सुख तुम्हाला देणं माझं कर्तव्य आहे. फक्त तुमची इच्छा सांगा. सुनील काही बोलत नाही, पण मोनिका पुन्हा म्हणते, पापा, बोला ना, आता तुमची मुलगी मोठी झाली आहे, प्लीज सांगा. मग तिचे वडील अशी काही गोष्ट बोलतात जी ऐकताच मोनिका लाजून जाते आणि म्हणते, पापा, बस इतकंच. मित्रांनो, मोनिकाचे वडील तिच्यासमोर कोणती अट ठेवतात ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. नोएडामधील ही खरी कहाणी आहे. सुनील नावाचा एक माणूस आपल्या कुटुंबासोबत नोएडामध्ये राहत होता. त्याचे वय साधारणपणे पंचेचाळीस वर्षांच्या आसपास होते. सुनील व्यवसायाने निवृत्त शिक्षक होता. तो दिसायला साधा होता, पण पैशांची त्याच्याकडे कोणतीही कमतरता नव्हती. सुनीलच्या घरी फक्त दोघेच लोक राहायचे, तो आणि त्याची मुलगी मोनिका. दहा वर्षांपूर्वी झालेल्या एका अपघातात सुनीलची पत्नी आणि त्याचा मुलगा यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर त्याने पुन्हा लग्न केले नाही. पत्नीच्या मृत्यूनं त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं होतं. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा मोनिका फक्त पाच वर्षांची होती. आता तिची संपूर्ण जबाबदारी सुनीलवर आली आणि त्याने आपल्या मुलीचे मोठ्या प्रेमाने पालनपोषण केले. वेळ पुढे जात राहिला आणि मोनिका मोठी होत गेली. जेव्हा ती पंधरा वर्षांची झाली तेव्हा तिच्यात तारुण्याची झळक दिसू लागली. मोनिका अतिशय सुंदर होती आणि ती पूर्णपणे आपल्या आईसारखी दिसत होती. अभ्यासात तिचं फारसं लक्ष नसे. बहुतांश वेळ ती फोनवर व्यस्त राहत असे आणि विविध प्रकारचे व्हिडिओ पाहत असे. सुनीलने तिला कधीच कोणत्याही गोष्टीसाठी बंधन घातले नव्हते. मोनिका जसं हवं तसं करत असे. बहुतेकदा ती जीन्स टॉप किंवा जीन्स शर्ट घालत असे आणि जेव्हा हाय हीलच्या सँडल घालत असे तेव्हा ती एखाद्या सौंदर्यवती परीसारखी दिसायची. लहान वयातच ती वीस वर्षांच्या तरुणीप्रमाणे भासत होती. एके दिवशी सुनीलचा एक मित्र त्याला भेटायला आला. दोघे बसून गप्पा मारू लागले आणि बोलता बोलता चर्चा सुनीलच्या पत्नी जान्हवीपर्यंत पोहोचली. मित्राने सुनीलला विचारले, तू दुसरं लग्न का केलं नाहीस? सुनीलने उत्तर दिलं, मोनिकामुळं. मला माहीत.
नाही. दुसरी पत्नी कशी असेल आणि ती माझ्या मुलीशी कसं वागेल? मग मित्राने विचारलं, तुझ्या पत्नीला जाऊन किती वर्ष झाली? तुला नाही वाटत की एखाद्या स्त्रीसोबत आपल्या इच्छा पूर्ण कराव्यात? यावर सुनील म्हणाला, मन तर खूप होतं, पण स्वतःला थांबवतो. अख्खी रात्र जागून काढतो, पण मोनिकासमोर काहीही जाणवू देत नाही. आतून खूप दुःखी आहे, पण मोनिकासाठी आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो. मित्राने सल्ला दिला, तर एखाद्या वेश्येकडे किंवा कॉल गर्लकडे जा, तिथे जाऊन आपल्या इच्छा पूर्ण करू शकतोस. सुनील म्हणाला, नाही, मला हे योग्य वाटत नाही. तिथे गेल्याने आजार होऊ शकतात आणि जर कुणाला समजलं तर मोनिकाला खूप वाईट वाटेल. पण सुनीलला हे माहीत नव्हतं की मोनिका त्यांची संपूर्ण चर्चा लपून ऐकत होती. आपल्या वडिलांच्या बोलण्याने ती आश्चर्यचकित झाली आणि मनात विचार करू लागली की तिचे वडील पत्नीशिवाय किती दुःखी आणि एकटे आहेत. मोनिका आपल्या मनात ठरवते की ती आपल्या वडिलांच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता करेल, मग त्यासाठी तिला काहीही करावं लागलं तरी चालेल. एके दिवशी मोनिका आपल्या आईची साडी घालून वडिलांसाठी दूध घेऊन जाते. मोनिकाला साडीत पाहून सुनीलला आपल्या पत्नीच्या आठवणी येतात. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसते, पण तो लगेचच आपल्या भावना सावरतो. मोनिका हसत म्हणते, काय विचार करता आहात पापा? सुनील हलकीशी स्मित करत उत्तर देतो, काही नाही बाळा, फक्त जुन्या आठवणी जाग्या झाल्या. मोनिका समजून जाते की तिचे वडील आपल्या पत्नीला खूप आठवत आहेत. ती म्हणते, पापा, मला माहीत आहे की तुम्हाला मम्मीची खूप आठवण येते, पण तुम्ही नेहमी माझ्या आनंदासाठी तुमच्या भावना दडपल्या आहेत. माझ्यासाठी तुम्ही खूप त्याग केला आहे आणि मी तुमचं स्वप्न नक्की पूर्ण करीन. सुनील भावूक होऊन म्हणतो, बेटा, तुझ्या मम्मीचं स्वप्न होतं की तू एक दिवस I A S अधिकारी बनावीस. मोनिकाच या डोळ्यात अश्रू तरळतात, पण ती आपल्या संकल्पात अजून अधिक दृढ होते. ती पूर्णपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करते आणि काही वर्षांच्या कठोर मेहनतीने अखेर I A S अधिकारी बनते. जेव्हा ती आपल्या वडिलांसमोर I A S झाल्याची बातमी देते, तेव्हा सुनीलच्या डोळ्यात अभिमानाचे आणि आनंदाचे अश्रू येतात. आज तुझ्या मम्मीचं स्वप्न पूर्ण झालं बेटा, सुनील म्हणतो. मोनिका आपल्या वडिलांना मिठी मारते आणि म्हणते, हे फक्त मम्मीचं नाही, तुमचंही स्वप्न होतं पापा, आणि ते पूर्ण करण्यात मी यशस्वी झाले. ही कहाणी दाखवते की खरी मेहनत आणि समर्पणाने कोणतंही लक्ष्य गाठता येऊ शकतं. मोनिकाने केवळ आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केले नाही, तर आपल्या संघर्षाने आणि जिद्दीने इतरांसाठीही प्रेरणा बनली.